Udgir-शहरासह तालुक्यात धो धो पाऊस, नदी नाल्यांना पूर. उदगीर-शहरासह तालुक्यात गेल्या आठवडाभरापासून सतत मान्सूनपूर्व पाऊस सुरू आहे. मागील आठवड्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला होता. पावसाबरोबर वीज कोसळून शेतकऱ्यांची अनेक जनावरे दगावली होती. अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली होती. सत्तावीस मे रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास उदगीर-शहरासह तालुक्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली. सकाळपासूनच तालुक्यात वातावरणात बदल झाला होता. जवळपास एक तास मुसळधार पाऊस झाल्याने नदी नाले व ओढ्यांना पूर आल्याचे चित्र पाहायला मिळाले.